MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भाजपा नेते गणेश दादा सोनटक्के मित्रमंडळाच्या वतीने जळकोटवाडी नळ नवनिर्वाचित सरपंच यांचा सत्कार करण्यात आला. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. जळकोट तालुका तुळजापूर येथील जळकोटवाडी नळ नवनिर्वाचित सरपंच मंगलबाई जाधव यांचा भाजप नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव सोनटक्के यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आशिष सोनटक्के, सुरेश वागदरे, सोसायटीचे चेअरमन वामन कदम, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय पवार, अरुण कदम, भरत सोमवंशी, रघुनाथ जाधव, मनोज लष्करे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.